प्रभाग क्रमांक सहा मधील अपक्ष उमेदवार मनोहर सपाटे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामधील अपक्ष उमेदवार मनोहर सपाटे, कीर्ती सचिन शिंदे, अंकुश राठोड, रेखा लहू गायकवाड यांच्या प्रचारार्थ थोबडे वस्ती इथं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लहू गायकवाड, बॉबी शिंदे, आतिश मेहत्रे, दत्ता भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मनोहर सपाटे यांनी टोपली या चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन करताना शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांवर टीका करत त्यांना धडा शिकवण्याचं आवाहन केलं.
आठ टर्म मी महापालिकेत निवडून आलो. आताही आत्तापर्यंत पंचावन्न लोकांना मला नगरसेवक करण्याची संधी प्राप्त झाली. मी आताही सांगू इच्छितो, माझ्याबरोबर असलेले उमेदवार, माझ्या पॅनलमध्ये असलेले उमेदवार हे ते त्या ज्या पक्षात होते त्या पक्षाशी एकनिष्ठ होते आणि म्हणून त्यांच्या एकनिष्ठेला धक्का लावला, त्यांच्या प्रामाणिकपणाला धक्का लावला, त्या त्या पक्षाने त्यांच्यावर तो अन्याय केला आणि पक्षाची तिकीटं विकत घेणारा, ए फॉर्म बी फॉर्म विकत घेणारा उमेदवार या वार्डातून निवडणूक लढवतोय. या विचार बा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला धक्का लागतोय आणि म्हणून मतदाराला जागा करण्याचं काम आणि मतदाराला त्यांचं अस्तित्व, त्यांचा मताचा पवित्र हक्क हा योग्य पद्धतीने बजावला पाहिजे अशी भूमिका घेऊन आम्ही निघालो आहोत. आम्हाला शिवसेनेनं पुरस्कृत केलेला आहे, आम्हाला काँग्रेस पार्टीमध्ये येत आहे, भाजपचे सगळे नाराज गट आम्हाला आम्हाला मदत करतायत, शिवसेनेचे सगळे गट आम्हाला मदत करतायत, कार्यकर्ते शिवसैनिक कार्यकर्ते आम्हाला मदत करतायत, या स काँग्रेसचे कार्यकर्ते आम्हाला मदत करतायत. आमचं पॅनल या परिसरात प्रभाग सहामध्ये सोलापूरचा इतिहासामध्ये चारही अपक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत हे शंभर टक्के आपल्याला सांगतो. नका पैसाही त्यांनाच घेणार, निधीही त्यांनाच घेणार आणि कामही त्यांनाच करणार, टेंडर बी त्यांनाच घेणार. अशा नगरसेवकांकडून भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात होतो. अशा माणसाला कॉन्टॅक्ट असणाऱ्या माणसाला मतदान करू नका अशा प्रकारची विनंती करतो आणि पवित्र मत हे पवित्र विचाराला द्या अशा प्रकारची सूचना करून आपल्याला माझे विचार संपवतो.
या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.